नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवकाळीमुळे 1379 कोटींचे नुकसान, कृषी विभागाचा अहवाल राज्याकडे. 12.87 लाख हेक्टर पिकांचे नुकसान, 23.90 लाख शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, नोव्हेंबर अखेरीस झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे राज्यातील सुमारे 12,87,000 हेक्टरवरील पिकांचे अतोनात नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यासाठी कृषी विभागाने राज्य सरकारकडे 1379 कोटी रुपयांची भरपाईची मागणी केली आहे. राज्य आपत्ती निर्मूलन निधीतून ही भरपाई देण्यात येणार असून याचा लाभ राज्यातील 23,90,000 शेतकऱ्यांना होणार आहे. ही मदत लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुमारे 24 लाख शेतकऱ्यांना यामध्ये फटका बसलेला आहे. अवकाळी पाऊस व गारपीट झाल्यानंतर तब्बल 1.5 महिना उलटूनही पिकांचे पंचनामे हे रखडले होते. कृषी विभागाने तातडीने हा अहवाल पूर्ण करून राज्य सरकारला आता सादर केलेला आहे. राज्यातील 23,90,571 शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. कृषी विभागाने सादर केलेल्या या अहवालानुसार 1379 कोटी 77 लाख 71 हजार रुपयांची मदत मिळावी अशी मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये अकोल्यात सर्वाधिक नुकसान हे झालेले आहे. अवकाळीचा सर्वाधिक फटका अकोला जिल्ह्याला बसला असून येथील 1,88,427 हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेले आहेत. त्या खालोखाल अमरावती जिल्ह्यातील 1,85,696 हेक्टर तर बुलढाणा जिल्ह्यातील 1,57,181 क्षेत्र हे बाधित झाले आहे. सर्वाधिक 2,97,972 बाधित शेतकरी अमरावती जिल्ह्यातील आहे. बुलढाणा 2,76,575 व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 1,63,964 शेतकऱ्यांना फटका बसला. तर आर्थिक मदतीचा विचार करता सर्वाधिक 208 कोटी 58 लाख रुपयांची मदत अकोला तर अमरावतीला 206 कोटी 33 लाख रुपये नुकसानपोटी मिळतील. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 137 कोटी 75 लाख रुपये हे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण जिल्ह्यावाईज नावे येथे पाहू शकतात आणि बाधित क्षेत्र, त्यानंतर बाधित शेतकऱ्याची संख्या इथे आपण पाहू शकतात आणि अपेक्षित निधी येथे लाखात या चार्टमध्ये दाखविण्यात आलेला आहे. तर हे होतं एक अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचं एक महत्त्वाचं असं एक अपडेट. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.